म्हणणं असं आहे की जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आल्यावर त्या जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे आता प्रफुल्लबाईंनी जे सांगितलं मला मंत्री महोदयांनो तुम्हाला स्पष्ट सांगायचंय सुनील तटकरे साहेब दर मंगळवारी आपली मिटिंग असती कधी कधी एकाच दिवशी आता काल मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना वे मराठवाड्यात जायचं होतं म्हणून आपल्याला घेता आली नाही मंगळवारीची मिटिंग पण त्यावेळेस प्रत्येकाचा अजित पवारांच्या सहित सगळ्यांचा ह्या आठवड्याचा आठवड्यातले तीन दिवस कुठले मुंबईत ते बाकीच्या चार दिवसात त्याला एखाद्या दिवस त्याच्या स्वतःच्या मतदारसंघा करता किंवा आणखीन कशा करता आणि बाकीचे त्यांनी पक्षाकरता द्यायचे मी आज निर्वाणीचा सांगतो जर पक्षाच्यापेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कुणाला देऊया म्हणजे तरी कळेल जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करता संघटना तर संघटनेचं काम करेलच त्यामध्ये देखील आम्ही दुपारनं बोलणार आहे काही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये बदलवायच्यात पूर्वीच्या काळातलं आम्ही ज्यावेळेस राजकारणात आलो किंवा आमच्या आधी भुजबळ साहेब राजकारणात आले त्यावेळेसचं राजकारण आणि आताच्या राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक पडलाय सोशल मीडिया झाला झालाय एखाद्या गोष्टीतलं एखादंच वाक्य दाखवून त्याचं मागचं पुढचं बाजूला करून ट्रोल केलं जातं बरंच काही त्याच्यातनं केलं जातं काही जण काम न करता प्रसिद्धी करतात काही जण कामं करून त्या मानाने त्यांना प्रसिद्धी मिळत नाही आणि मग लोकांना एक समजत नाही अशा खूप गोष्टी होतात त्यामुळं ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल ते फक्त एक मे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी नाही त्या दिवशी तर जावंच लागेल परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्यांना इतर पण जे काही जिल्हे आणि तालुके दिले जातील आणि तिथं गेल्यावर तिथला जिल्हाध्यक्ष तिथले प्रमुख पदाधिकारी आमदार जे आपल्या पक्षाचे त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्या मध्ये फिरावं लागेल कधी कधी काही मंत्री जातात परंतु तो जिल्हाध्यक्षालाही विचारत नाही तिथं बघत पण नाही